शिक्षकपदी निवड यादी जाहीर. 138 उमेदवार इंग्रजी, विज्ञान व गणित विषयासाठी निवड झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इयत्ता 9वी व 10वीकरिता तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक भरती अंतिम निवड उमेदवार यादी. इंग्रजी, विज्ञान आणि गणित या तीन विषयांचे निवड झालेल्या उमेदवारांची यादी आपल्यासमोर आहे मित्रांनो. यासाठी त्यांनी कोणती पात्रता ठेवलेली आहे, एकूण किती उमेदवार निवडलेले आहेत प्रत्येक विषयानुसार आणि स्थानिकांना किती टक्के प्राधान्य दिलेले आहे, या बाबी आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. अशाच शिक्षणासंदर्भात त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षेच्या संदर्भात नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंग्रजी विषयासाठी 1 ते 38 उमेदवारांची यादी आपल्यासमोर आहे. त्यासाठी त्यांनी पात्रता कोणती धरलेली आहे बघा. पदवीचे गुण टक्केवारी या ठिकाणी पहिल्या उमेदवाराची 69.67, त्यानंतर बी एडचे गुण 65.57 आणि मूळ जिल्हा पालघर. बघा, 69.67 म्हणजे 70%, बी एडचे गुण 66 आणि स्थानिक असल्याबाबत 20 गुण मिळाले. एकूण पात्र म्हणजे एकूण स्कोरिंग झाले 156 आणि शहर आहे पात्र, म्हणजे त्यांनी स्थानिकांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यानुसार स्कोरिंग करून निवड यादी जाहीर केलेली आहे. इंग्रजी विषयासाठी एकूण 38 उमेदवारांची निवड झालेली आहे. ही यादी बघा, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पालघर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्याद्वारे निघालेली आहे. त्यानंतर गणित विषयासाठी सुद्धा तीच पात्रता या आहे, पदवी आणि बी एड. या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यातील जीवरंग अनिल कौतिक यांचीसुद्धा निवड या यादीमध्ये केलेली आहे. स्थानिकांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. मात्र औरंगाबाद जिल्ह्यातील या शिक्षकांना स्थानिक असल्याबाबत 20 गुण मिळालेले नाहीत. स्कोरिंग त्यांचं त्यामुळे कमी झालेलं आहे, 142 स्कोरिंग झालेलं आहे. बीड, औरंगाबाद, बीड, नाशिक असेही उमेदवार या यादीमध्ये निवडलेले आहेत. एकूण गणितासाठी 38 उमेदवारांची निवड झालेली आहे. त्यानंतर विज्ञान विषयासाठी सुद्धा या ठिकाणी शिक्षकांची निवड झालेली आहे. त्यासाठी सुद्धा 38 उमेदवार आहेत. पात्रता ही तीच आहे. बुलढाणा येथील सुद्धा उमेदवारांची निवड झालेली आहे.
अशा पद्धतीनं इंग्रजी, गणित आणि विज्ञान या तीन विषयांसाठी पालघर जिल्हा परिषदेने तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची गुणवत्ता यादी म्हणजेच अंतिम निवड यादी जाहीर केलेली आहे. यानुसार नववी आणि दहावीला शिकवण्यासाठी या उमेदवारांची तात्पुरत्या स्वरूपात निवड केलेली आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.